नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले यूट्यूब न्यूज चॅनल pandharpurlive. पंढरपूरच्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये दर्शनासाठी लाखो भाविक सातत्याने येत असतात. या भाविकांना दर्शनासाठी तासन तास रांगेमध्ये ताटकळत उभं राहावं लागतं. भाविकांची दर्शनबारी सुलभ करण्यासाठी आता नवीन स्कायवॉक आणि नवीन दर्शन मंडप बांधण्यात येणार आहे. या कामासाठीचं 102 कोटीचं टेंडर नुकतंच निघालं असून हे काम अवघ्या 2 वर्षामध्ये पूर्ण होणार आहे.
पंढरपुरात विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनाची ओढ घेऊन येणाऱ्या लाखो वारकरी तथा भाविकांसाठी दर्शन व्यवस्था सुलभ होण्याच्या दृष्टीने दर्शन मंडप आणि स्कायवॉक उभारण्यात येत आहे. त्यासाठी सुमारे 102 कोटी 74 लाख रुपये किमतीच्या कामाची निविदा प्रसिद्ध करण्यात आली आहे. दर्शन मंडप आणि स्कायवॉक उभारणीचे काम 2 वर्षात पूर्ण होणार आहे. या संदर्भात गेल्या वर्षी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी पंढरपुरात विठ्ठल दर्शनासाठी असलेल्या व्यवस्थेचा पुनर्विकास करण्याच्या अनुषंगाने दर्शन मंडप आणि स्कायवॉक उभारण्यासाठी 129 कोटी 49 लाख रुपये किमतीच्या विकासाचा प्रस्ताव शासनाकडून मंजूर करून घेतला होता. त्यानुसार शासनाच्या सार्वजनिक बांधकाम विभागाने दर्शन मंडप आणि स्कायवॉक उभारणीकरता 102 कोटी 73 लाख 95,884 रुपये किमतीची निविदा प्रसिद्ध केली आहे. या अल्पमुदतीच्या निविदेनुसार पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीकरता उभारल्या जाणाऱ्या दर्शन मंडप व स्कायवॉकचे काम 24 महिन्यात पूर्ण करावयाचे आहे.